नमस्कार. आयुष्यात संपण्यासारखं काहीच नसतं. दररोज नवा दिवस नवीन विचार घेऊन येत असतो. मात्र आयुष्य हा असा व्यापार आहे, तिथं एका गोष्टीचा त्याग केल्याशिवाय दुसरी गोष्ट मिळत नाही. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून स्वतःच्या विचाराने जगणाऱ्या माणसाला इतरांच्या उपकारांची मुळीच गरज नसते. डोळे तर सर्वांचे सारखेच असतात, दृष्टी आणि दृष्टिकोन मात्र वेगवेगळे असतात, जे माणसांना माणसांपासून वेगळे ठरवतात. आपले धैर्य आपल्याला मानसिकदृष्ट्या खंबीर बनवते, तर मनशांती भावनिकदृष्ट्या भक्कम बनवते. आपल्या वाट्याचे प्रत्येकाचे आयुष्य हे मर्यादित आहे. त्यामुळे इतरांच्या आयुष्यात काय चाललंय ह्या चौकशा करण्यात ते वाया घालवू नये. थोडा संयम आणि अधिक मौन पाळले तर अनेक समस्या सुटतील, तर बऱ्याच निर्माण होणार नाहीत. आपल्याला हवी असलेली प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असेलच असे नाही, मात्र ती गोष्ट आपल्या नशिबात आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या हातात नक्कीच असतं. ज्ञानी व्यक्तींनी दिलेला सल्ला नेहमी उपयुक्त असतो आणि सत्यही असतो. आपण त्याचा गांभीर्याने विचार मात्र कधीच करत नाही. स्तुती धोकादायक असते, तरी कुणी आपली स्तुती करत असेल तर मात्र आपण ती मनापासून ऐकत असतो. उंची वस्त्रे घालून माणूस श्रीमंतीचं प्रदर्शन करतो, नावासाठी दान करतो. साधे कपडे घालून लोक समाजसेवा करत असले तरी त्यांच्या मनाच्या श्रीमंतीचे दर्शन आपोआपच घडते. ज्यांच्याकडे चांगले ग्रंथ आहेत आणि ते त्यांचं अखंड वाचन करतात, त्यांच्या ठाई त्यांच्या वागण्या बोलण्यातून ज्ञानसमृद्धीचे झरे ओसंडून वाहत असतात. धन्यवाद.